आपले विचार दुसऱ्यांना पटतील का नाही म्हणून कधीही स्वतःचे विचार मांडणे कधीच सोडू नका. कारण जरी तुमचे विचार समोरच्याला पटले नाहीत तरीही तुमच्या विचारांवर त्यांना विचार करायला लावतात हे नक्की आहे. माणसं जोडताना प्रत्येक वेळेसच फायदा व तोट्यासाठी जोडू नका. कारण झाडांचंच पहा, प्रत्येक झाड हे फळ देईलच असे नाही, पण काही झाडेही सावली तरी देतातच. संघर्ष करून स्वतःचं अस्तित्व स्वतः उभं केलं तर माणसाला जगण्याचा आनंद मिळतो. माणसाला एक वेळ दगडातही देव दिसत असतो, पण माणसातील माणूस दिसण्यासाठी त्याला आयुष्यात संकट येणं गरजेचं असतं. तेव्हाच माणसाला माणसातील देव दिसतो. एक वेळ मीपणा विकायला बघा, कुणी तो फुकटही घेणार नाही. तेव्हाच कदाचित तुम्हाला कळेल की मीपणाच्या नादात आपण किती आपल्या माणसांपासून दूर झालो होतो. काही वेळेस घर फोडणारे लोक हे घरचेच असतात, कारण बाहेरच्या लोकांना थोडीच माहीत असते की घराची कोणती भिंत नाजूक आहे ते. मनाला लागलेल्या काही गोष्टी सहज हसून सोडून देणे म्हणजे आपण स्वतःवर नियंत्रण ठेवून आहे याचा सर्वात मोठा पुरावाच असतो. माणसाला खऱ्या गोष्टीचा शोध घेण्यासाठी फिरावं लागतं, पण खोटं मात्र आपोआप दारापर्यंत येऊन पोहोचतंच. जे उघडपणे शत्रुत्व दाखवतात त्या लोकांशी आपण लढू शकतो, पण त्या लोकांचं काय जे आपल्याबरोबर हसत हसत आपल्या पाठीवर हळूच वार करतात. काही नातीही दोन गोड शब्दांनीही जोडली जातात आणि काही नातीही दोन गैरसमजाच्या शब्दांनीही लगेच तुटली जातात. फरक फक्त समज आणि गैरसमजाच्या शब्दांचा आहे. कधी कधी वेळ निघून गेली की गोष्टी हातातून निसटून जातात. तेव्हा मनाला कुठेतरी वाटतं, जर वेळेत आपण लक्ष दिलं असतं तर कदाचित सर्व सावरता आलं असतं. पण तेव्हा हातातून वेळ मात्र गेलेली असते. आयुष्यात मित्र बनवताना असे बनवा की जे तुमच्या आयुष्यावर कधी हसणार नाहीत, तर तुमचे आयुष्य हसरे बनवतील. आयुष्यरूपी पुस्तकात जगताना प्रत्येक वेळेस हसत आनंदात राहायचं. समोरच्याला तुमच्याकडे पाहून वाटलं पाहिजे की देव याच्या आयुष्यात दुःखाचं पान लिहायला विसरला की काय. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.